नमस्कार. आज आपण महावाचन उत्सवात ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे त्या विद्यार्थ्यांचे प्रशस्तीपत्र डाउनलोड करून घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम गुगलवर जाऊन महावाचन उत्सव डॉट ओ आर जी असं सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्याला अशाप्रमाणे स्क्रीन दिसेल. त्या स्क्रीनमध्ये युजर लॉग इन यामध्ये आपल्या शाळेचा युडायस नंबर आणि आपण तयार केलेला पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यावे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्या शाळेचे नाव दिसेल. त्याखाली तिसरी ते बारावीपर्यंत आपल्या शाळेतील विद्यार्थी संख्या आणि महावाचन उत्सव या उपक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या दिसेल आणि त्याखाली लगेचच त्या विद्यार्थ्यांची पूर्ण यादी दिसेल. त्या यादीला डावीकडे जर आपण स्क्रोल केलं तर आपल्याला डाउनलोड सर्टिफिकेट हा ऑप्शन दिसेल. डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करून आपल्या विद्यार्थ्यांचे सर्टिफिकेट्स आपण डाउनलोड करून घेऊ शकतो.
Please like and subscribe.